शेख नईम शेख लाल यांनी आपल्या 18 वर्षांच्या सक्रिय राजकारणानंतर विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिल या सामाजिक संस्थेमार्फत हिंगोलीसह राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये सक्रिय सामाजिक कार्य करत सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या मार्गी लावल्या आहेत. मात्र आता शेख नईम शेख लाल यांच्या सहकार्यांसह त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. त्याबद्दल कळमनुरी शहर अध्यक्ष शेख मुख्तार यांच्या वतीनं त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. याबाबतचा आढावा आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी घेतलाय, पाहुयात.
हिंगोली शहरामधील राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलिंगचे अध्यक्ष श्रीमान शेख नईम शेख लाल यांनी नुकताच काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता की गोरगरिबांच्या हक्कासाठी, न्यायासाठी लढणारे शेख नईम शेख लाल हे आहेत. हे वर्षानुवर्षे त्यांनी ज्यांच्या हक्कासाठी ते आतापर्यंत लढलेले आहेत, तर आता तेच त्यांचे हात बळकट करण्यासाठी आणि अजून गरिबांना न्याय देण्यासाठी त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये नुकताच प्रवेश घेतलेला आहे. तर ते आपल्यासोबत आपण त्यांच्याकडून जाणून घ्या की कशा पद्धतीने त्यांनी प्रवेश घेतला आणि काय त्यांची भावना आहे.
मी जे प्रवेश घेतलेला आहे याचा एकच उद्देश आहे की 2014 नंतर BJP सरकारने संपूर्ण देशभरात जे द्वेष पसरून समाजामध्ये तेढ निर्माण करून अत्यंत वाईट परिस्थिती निर्माण केलेली आहे. त्याच पद्धतीने आज जे तरुण वर्ग आहेत ते अनेक लाभापासून वंचित आहेत. सर्वांना 5 किलो गहू, 10 किलो तांदूळ देऊन खुश करून लोकांना एक वाटण्याचं काम मोदी सरकार यांनी केलेलं आहे. त्याच पद्धतीने मुस्लिम समाजाला वेठीस धरून 80-20 असे संबोधून संपूर्ण देशाला वाटण्याचं काम केलेलं आहे. त्याच पद्धतीने हिंगोली जिल्ह्यामध्ये मुस्लिम समाजाची परिस्थिती अत्यंत बिकट आणि वाईट झालेली आहे. राजकीय परिस्थिती अत्यंत बिकट आणि वाईट झालेली आहे. ती कशी उभी करता यावी या दृष्टिकोनाने मी आणि माझे संपूर्ण सहकारी यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश घेतलेला.
काँग्रेस पक्षासाठी मजबूती करण्यासाठी मी काम करत आहे आणि हिंगोली लोकसभेतील जवळजवळ प्रत्येक भागामध्ये मी फिरून वेगवेगळे माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम घेऊन, आरोग्य शिबिर घेऊन, वेगवेगळे मेळावे घेऊन पक्ष मजबूत करण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यामुळं मला असा विश्वास आहे की येणाऱ्या 2024च्या लोकसभेमध्ये, या आत्ता येणाऱ्या एप्रिल 2024च्या लोकसभेमध्ये नक्कीच काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून येईल. मी इच्छुक आहे, परंतु कोणी पण उमेदवार असेल तरी त्यासाठी आम्ही ताकदीनं काम करणार आहे आणि काँग्रेस पक्षाचाच किंबहुना कदाचित महाविकास आघाडीचा उमेदवार आम्ही निवडून आणण्यासाठी आम्ही ताकदीनं काम करणार आहे.
तर हे होते डॉक्टर अंकुश सर. यांनी असं सांगितलेलं आहे की आघाडीमधून वरतील पदाधिकाऱ्यांनी ज्यांना तिकीट दिलं ते आम्ही त्याच्यासाठी तत्पर राहणार आणि काँग्रेस कशा पद्धतीनं बळकट होईल आणि काँग्रेसचाच उमेदवार कसा येईल याकडे आम्ही लक्ष देणार. तर याच काँग्रेसला हात बळकट करण्यासाठी विराट लोकमंचचे कौन्सिलिंगचे अध्यक्ष श्रीमान नईम साहेब यांनी हात बळकट करण्यासाठी याच्यामध्ये प्रवेश घेतलेला आहे. तर नक्कीच आता काँग्रेस पक्षाचा हात बळकट झालेला आहे आणि आज बघू शकता हजारोच्या संख्येने आज त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे आणि या सत्कारासाठी हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. आवश्यक MCN news Hingoli.